नमस्कार, मी सौ रुपाली अमोल जाधव, खोपोली चिंचोली शेकीन येथून आलेले आहे. प्रवीण सरांचे Yash classes and institute training इन्स्टिट्यूटमध्ये मी या 3 दिवसीय कॅम्पमध्ये सहभाग घेतलेला आहे. या प्रशिक्षणाचं सांगायचं म्हटलं तर प्रशिक्षण अतिशय उत्तमरित्या इथे सर शिकवत आहेत. सर आम्हाला एक रिस्पेक्टेड तर आहेतच, पण एक आमच्यामध्ये मिसळून आम्हाला जे शिकवतात त्याच्यामुळे आम्हाला खरंच खूप उत्साह येतो. या 3 दिवसाच्या शिबिरामध्ये आम्हाला येण्याच्या आधी आमच्यामध्ये जो सेल्फ कॉन्फिडन्स खूप कमी होता, स्टेजवर जाण्याची डेअरिंग जी आम्हाला असं वाटत होतं की नाही, आम्ही कमी पडू, तर इथं आल्यापासून आमचा तो उत्साह वाढलेला आहे. आम्हाला स्वतःचा सेल्फ कॉन्फिडन्स वाढलेला आहे. या सरांबद्दल सांगायचं तर सर खरंच खूप जे आमच्याकडून प्रॅक्टिकली करून घेतात त्याच्यातून आम्हाला स्वतःचा कॉन्फिडन्स वाढला आहे आणि सर खरंच खूप उत्तमरित्या इथे शिकवत आहेत. आम्हाला सर्वांनाच इथून या प्रशिक्षणामधून जाताना आम्ही एक चांगले प्रमुख वक्ता बनू अशी आम्हाला खरंच मनाला आमच्या खात्री पटलेली आहे. या प्रवीण सरांच्या यश क्लासेस अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूटसाठी मी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.